राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार. कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये सेक्टर चार या ठिकाणी एक के पी प्लाझा म्हणून वीर ज्यूस सेंटर आहे. वीर ज्यूस ह्या ठिकाणी श्रीमती पप्पी चौधरी ह्या पंचावन्न वर्षाच्या महिला या ज्यूसचे फळं सोलण्याचं सोलत असताना सोहेल शेख नावाचा व्यक्ती त्या दुकानात कारण नसताना आला. त्या फिर्यादीमध्ये वाद घातला आणि त्यांच्याच ज्यूस सेंटरमधले ऊसाची कांडी घेऊन त्या महिलेवर त्यांनी महिलेला मारहाण केली होती. त्या अनुषंगाने महिला आज दिनांक बारा तारखेला आज पोलीस स्टेशनला आल्या. त्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र बघितले आणि त्या अनुषंगाने आम्ही एफ आय आर नोंदवून घेतली. एफ आय आर नोंदवल्यानंतर सोहेल शेख या आरोपीला अरेस्ट केली आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठल्याही धंदेवाल्यावर कोणीही कारण नसताना दमदाटी करणार नाही, धमकी देणार नाही, कारण असो किंवा नसो, हे सुरक्षित आणि फुल न्यायिक पद्धतीनं कोपरखैरण्याला काम केलं जाईल. कुठल्या नागरिकांना कोणी असे कारण नसताना धमकी देत असतील किंवा जबरदस्ती करत असतील तर त्यांनी आमच्या एकशे बारा नंबरवर अथवा पोलिसला येऊन डायरेक्ट संपर्क करावा, जेणेकरून आम्ही त्या ताबडतोब कारवाई करू.